नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण कापसाच्या दोन व्हरायट्याज आहेत त्या पाहणार आहोत आणि या टॉप व्हरायटी आहेत तीस एम एम धाग्यामध्ये असणाऱ्या आहेत. आता बऱ्याच वेळा आपण पाहतोय की तीस एम एम, एकोणतीस एम एम याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही आणि याचे फायदे तुम्हाला समजेल अशा सोप्या शब्दामध्ये सांगतो. लक्षात घ्या, आपल्याकडं जो कापूस बाजारभाव आपण पाहतो हा असतो एकोणतीस एम एमचा रेग्युलर धागा जो आपल्याकडे लागवड होतो. परंतु याच्यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत किंवा भरपूर एम एममध्ये धागा उपलब्ध आहे. जसं की एकोणतीस एम एम आहे, तीस एम एम आहे, बत्तीस एम एम आहे, अगदी पस्तीस एम एमपर्यंत आपल्याकडं धागा असतात. परंतु त्याचे रेटसुद्धा वेगवेगळे असतो. म्हणजे जसं की आत्ताच्या कंडिशनला तुम्ही जर कापूस बाजारभावाचा व्हिडिओ जर पाहिला असेल ज्याच्यामध्ये मी सांगितलं आहे की एकोणतीस एम एममध्ये पंचावन्न हजार रुपये गठनचा दर आहे, पण तोच दर आपल्याला तीस एम एममध्ये गठनचा पंचावन्न हजार पाचशे, पंचावन्न हजार सहाशे, पंचावन्न हजार सातशे रुपये असा दर आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे एकूण प्रत्येकी क्विंटल मागे साधारण पाचशे रुपयांचा फरक असतो आणि तोच या दोन व्हरायट्यांमध्ये फरक आहे. विशेष म्हणजे जर दहा क्विंटल आपल्याला उत्पादन निघत असेल तर जवळजवळ याच्यामध्ये आपल्याला पाच हजार रुपयेपर्यंतचा फायदा हा जास्त होतो. तर चला जाणून घेऊयात काय आहेत वैशिष्ट्य आणि काय आहेत या व्हरायट्या, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊ. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण दोन व्हरायट्या घेतोय. पहिली आहे सुपर टार्गेट आणि दुसरी आहे टार्गेट पाचशे पाच. तर दोन्ही व्हरायटींचे आपण वैशिष्ट्य जाणून घेऊयात आणि त्यांचे सगळे गुणधर्म जाणून घेऊयात. तर सुपर टार्गेट जी व्हरायटी आहे ही तीस एम एम धाग्यामध्ये येते, म्हणजे मुळात दोन्हीही व्हरायट्या तीस एम एममध्ये आहेत, परंतु इथे तुम्हाला समजण्यासाठी मी इथं लिहून ठेवलं आहे. त्यानंतर ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य काय आहे, तर ह्या व्हरायटीचे गोल आणि मोठे टपोरे बोंड आहे, आडवी आणि उभी दोन्ही प्रमाणात ही वाढते आणि चांगल्या प्रमाणात वाढते. त्यानंतर जी रसशोषक कीड आहे, रसशोषक कीडला ही कमी बळी पडते आणि उष्ण किंवा दमट या दोन्हीही वातावरणामध्ये ही व्हरायटी चालते. त्यानंतर कालावधी, या व्हरायटीचा जो कालावधी आहे साधारण एकशे ऐंशी दिवस आहे. कंपनी देताना तुम्हाला एकशे पासष्ट ते एकशे ऐंशी दिवस देते, परंतु हा जो वाण आहे हा जास्त दिवसांचा आहे, त्यामुळे आपण एकशे ऐंशी दिवसाचा याला सांगतोय. त्यानंतर लागवड अंतर, आता लागवड अंतर जे आहे हे जमिनीनुसार आहे. हलक्या जमिनीमध्ये तीन बाय दीड, साडेतीन बाय एक, साडेतीन बाय दीड या पद्धतीनं लागवड करू शकता. जर खूपच हलकी असेल किंवा बरडमध्ये असेल किंवा कोरडवाहू जमीन असेल तर मला असं वाटतं की मित्रांनो तुम्ही यावर्षी साडेतीन बाय एक याच प्रमाणात लागवड करून पाहावं किंवा करावी. याचं कारण आहे की वातावरण हळूहळू बदलतं आहे. यावर्षी मागच्या वर्षी जर तुमचा भाग आवर्षणग्रस्तामध्ये असेल तर यावर्षी तुमच्याकडं परिस्थिती आणखी बिकट असणार आहे हे नक्की. त्यामुळं तुमच्याकडं जर कापसाची वाढ होत नसेल तर तुम्ही कमीत कमी अंतरामध्ये लागवड करा, म्हणजे साडेतीन बाय एक, साडेतीन बाय दीड अशा पद्धतीचं लागवड तुम्ही अंतर ठेवा.
चार बाय एकसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. मध्यम जमिनीमध्ये चार बाय दीड, साडेचार बाय एक किंवा साडेचार बाय दीड अशा पद्धतीचं अंतर ठेवू शकता. त्यासोबत भारी जमिनीमध्ये चार बाय दीड, साडेचार बाय एक, साडेचार बाय दीड, चा पाच बाय एक, पाच बाय दीड, पाच बाय दोन अशा पद्धतीचं अंतर तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. खत व्यवस्थापनामध्ये अगदीच मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय, खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला शक्यतो दोन खत व्यवस्थापन करायचे आहेत किंवा गरज असेल तर तीन करायचे आहेत. दोन खत व्यवस्थापन जर केले तर पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये N P K plus sulphur म्हणजे एन पी के सल्फर असं खत व्यवस्थापन करावं, म्हणजे वीस वीस झिरो तेरा या खताचे आपण वापर इथं करू शकतो किंवा पंधरा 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 झिरो नऊ या खताचे सुद्धा वापर तिथं करू शकतो. यासोबत आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट खत वापरायचं आहे. मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट का, तर कपाशीच्या वाढीच्या कालावधीमध्ये आपल्याला न्यूट्रिशनची खूप गरज असते आणि न्यूट्रिशन पाऊस जर कमी असेल तर न्यूट्रिशनची गरज भासते, त्यामुळं मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आपल्याला पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये द्यायचं आहे. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला एन पी के हे रेग्युलरमध्ये द्यायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला कमीत कमी एकरी दहा किलो सल्फर द्यायचं आहे. तिसरं खत व्यवस्थापन जर तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यामध्ये पोटॅश आणि सल्फर असं एक कॉम्बिनेशन तुम्ही देऊ शकता. आता त्याची मात्रा किती घ्यायची आहे, तर सर्वसाधारणतः जर हलकी जमीन असेल तर दोन बॅग, मध्यम जमीन असेल तर दीड बॅग आणि खूप भारी जमीन असेल तर एक बॅग, या पद्धतीचं खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. या व्हरायटीचं जे उत्पन्न आहे सरासरी पंधरा क्विंटल ते वीस क्विंटलपर्यंत उत्पादन आपण घेऊ शकतो. हलक्या जमिनीमध्ये हे उत्पादन कमी होणार आहे हे लक्षात ठेवा. हे भारी जमिनीमधलं उत्पादन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतरची आपली टार्गेट पाचशे पाच, ह्या दोन्हीही व्हरायटी मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय कारण एकाच कंपनीच्या आहेत, जवळजवळ एकाच मिळत्या जुळत्या नावाच्या आहेत, फक्त थोडासा बदल आहे, बाकी काहीही वेगळं या वाणामध्ये नाही आहे. तर हा वाणसुद्धा तीस एम एममध्ये येतो. याच याचं वैशिष्ट्य काय आहे तर एकदम उंच वाढणारं झाड आहे, मोठे टपोरे बोंड आणि गोल आकाराचे बोंड आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबत याचं जे वेचणीसाठी अतिशय सोपे आहेत आणि चांगले आहेत. त्यानंतर याचं तिसरं वैशिष्ट्य म्हणजे हे हा जो वाण आहे हा आपल्याला रसशोषक किडींसाठी अतिशय चांगला आहे. ड्राय भागामध्ये याचा आपण चांगल्या प्रकारे वापर करू शकतो कारण याला ताण सहन होतो. त्यानंतरचं याचा कालावधी, याचा सुद्धा कालावधी एकशे पासष्ट ते एकशे ऐंशी दिवसाचा आहे, त्यामुळं तुम्ही याचाही विचार करू शकता कारण एकशे पासष्ट ते एकशे ऐंशी दिवस ही कंपनीचं रिकमेंडेशन कॅटेगरी आहे. परंतु आपण सर्रास समजूयात की एकशे ऐंशी दिवसाचा हा वाण आहे कारण या वाणाला वाढ चांगली असते आणि दीर्घकालीन चालणारा हा वाण आहे. त्यानंतर लागवड अंतर, आता लागवड अंतरसुद्धा याच व्हरायटीसारखं आहे. जर हलकी जमीन असेल तर कमी अंतर, मध्यम जमीन असेल तर मध्यम अंतर आणि भारी जमीन असेल तर जास्त अंतर, या पद्धतीचं. त्यानंतर खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा सांगितल्याप्रमाणे सुरुवातीचा पहिला डोस जो आहे हा आपल्याला N P K plus sulphur असा असला पाहिजे किंवा अशी बॅग आपण वापरली पाहिजे एन पी के एस या पद्धतीची. त्यासोबत आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट वापरायचं आहे. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला N P K plus sulphur हा घ्यायचा आहे आणि तिसरं खत व्यवस्थापन जर केलं तर त्याच्यामध्ये पोटॅश प्लस सल्फर असं कॉम्बिनेशन आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचं आहे. आणि ह्या व्हरायटीचं सुद्धा उत्पादन जे आहे तर जवळजवळ आपल्याला पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळणार आहे. दोन्हीही व्हरायट्या चांगल्या आहेत. टार्गेट पाचशे पाच पण चांगली आहे आणि सुपर टार्गेट पण अतिशय चांगली आहे. त्यामुळं तुम्ही या दोन्हीही व्हरायट्यांमध्ये तुम्हाला जी व्हरायटी मिळते तुम्ही ती लागवड करू शकता. या वर्षीचं जे बियाणं आहे हे बियाणं आपल्याला नऊशे एक रुपयाला मिळणार आहे. परंतु लक्षात ठेवा, बियाण्याचा तुटवडा यावर्षीसुद्धा आहे, त्यामुळं बियाण्यांचा खूप घोळ होणार आहे, गोंधळ होणार आहे. आणि त्यामुळं मला बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं की तुमच्याकडे हे बियाणं मिळतील का? तर मित्रांनो, यावर्षी आपल्याकडे बियाणं येणार नाही. आणि विशेष म्हणजे जे काही करप्शन होतंय किंवा जे काही भ्रष्टाचार होतोय त्याच्यामध्ये माझ्यासारखा सामान्य माणूस टिकू शकत नाही, म्हणून यावर्षी बियाणं जे आहे हे घेणं मी टाळलं आहे. त्यामुळं आपल्याकडे बियाणं राहणार नाही आहे. जरी आलंच तरी तुम्हाला ते कळवलं जाईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक तुमची छानशी कमेंट मला कमेंट पोस्ट करा. धन्यवाद.